नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचे अपडेट आपण पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हिंदी भाषा सक्तीला विरोध आणि कडवट मराठी आंदोलनामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे उत्तर भारतीयांच्या टार्गेटवर आले आहेत. त्यातच अंधेरी येथील परप्रांतीय तरुणाने मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर घाण शब्दाने शिवीगाळ केली आहे. या युवकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दारूच्या नशेत या युवकाने राज ठाकरेंना आई बहिणीवरून शिव्यागाळ केलेला दिसून येत आहेत. या व्हिडिओनंतर मनसे कार्यकर्ते संतापले आहेत. या युवकाला धडा शिकवणार असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. राज ठाकरेंना शिव्यागाळ केलेला हा युवक अंधेरी पूर्वेतील सुंदरनगर भागात राहतो. त्याचे नाव सुजित दुबे असं आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर अंधेरीतील मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. या व्हिडिओची दखल घेत M C I D C पोलिसांनी तात्काळ शिवीगाळी करणाऱ्या युवकाला गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले आहे. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी पोलिसांना भेटून संबंधित आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याशिवाय सुजित दुबे या युवकाला तीन अनधिकृत स्टॉलवर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. जर आरोपी विरोधात कठोर कारवाई झाली नाही तर पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन करू असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. तसेच हिंदी सक्तीला विरोध करणाऱ्या राज ठाकरेंना भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आला तर तुम्हाला पटक पटक के मारेंगे अशी धमकी दिली. त्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तू मुंबईत ये, तुला समुद्रात डुबा डुबा के मारेंगे अशी धमकी दिली. तसेच नुकतेच नाशिकमध्ये जय भवानी रोडवर परप्रांतीय आणि मराठी यांच्यात वाद झाला. यात वाहन शिकणाऱ्या परप्रांतीय व्यक्तीने एका कारला धडक दिली. यानंतर हा परप्रांतीय व्यक्ती अरेरावी करत असल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यात मराठी लोगों की औकात क्या है, तुम मराठी लोग भंगार हो अशी भाषा त्याने वापरली. या घटनेची माहिती मिळताच मनसे कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीला समज द्यायचा प्रयत्न करत होते. त्यावेळी परप्रांतीय व्यक्तीने मराठी बोलण्यास नकार दिला, तेव्हा संतापून कार्यकर्त्यांनी त्याला मार दिल्याची घटना घडली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.